अ, नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अ, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं कारखान्यापाशी रेल्वे ही ट्रेन जी रॅकवाली ट्रेन आहे ती मित्रांनो अ, कारखान्यापाशी उभा होती. आता नवगण राजुरीचं रेल्वे स्थानक आहे, त्या रेल्वे स्थानकावरती सध्या ती ट्रेन तिथून पुढे येऊन उभा आहे मित्रांनो. तिथपर्यंत जवळपास ट्रॅक टाकत टाकत नवगण राजुरीच्या रेल्वे स्थानकापर्यंत ही ट्रेन मित्रांनो सध्या नवगण राजुरीच्या रेल्वे स्थानकावरती सध्या उभा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अ, पुढे थोडंसं काम चालू आहे मित्रांनो. एक आजचा दिवस लागेल, उद्याच्याला मित्रांनो सोळा तारीख सोळा तारखेला मित्रांनो ही ट्रेन पुढे जाणार आहे मित्रांनो. काकडहिरा अं, फाट्यापर्यंत जवळपास ही ट्रेन पूर्ण खाली होऊ शकते मित्रांनो. सध्या जर बघितलं मित्रांनो, या ठिकाणी ट्रेन सध्या नवगण राजुरी रेल्वे स्थानकामध्ये सध्या ट्रेन उभा आहे. आपण या ठिकाणी पाहूया मित्रांनो, एक ट्रेनमध्ये कशा पद्धतीने पटऱ्या आहेत, काय काय आहे ते आपण मित्रांनो या ठिकाणी आज बघणार आहोत मित्रांनो. अं, मित्रांनो, अं, हे आहे रेल्वेचं इंजिन मित्रांनो. समोर आपण पाहतोय तर हे आहे अं, नवगण राजुरीचं रेल्वे स्थानक. आता सध्या आपण समोर पाहतोय नवगण राजुरी रेल्वे स्थानकावरती सध्या अं, जी नवीन ट्रॅकमध्ये ट्रेन घेऊन ट्रॅक घेऊन येणारी जी ट्रेन आहे ते सध्या या ठिकाणी उभं आहे. अ, मित्रांनो, अ, सध्या नवगण राजुरी परिसरामध्ये सध्या अ, रेल्वे स्थानकावरती नवगण राजुरीच्या ट्रेन उभा आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतोय जे आसपासचे जे लोक आहेत मित्रांनो, जे या ठिकाणी राहणारे जे गावकरी आहेत, मित्रांनो ट्रेन आल्यामुळे या ठिकाणी पाहू शकतो आपण कशा पद्धतीने पहिल्यांदा बीड जिल्ह्यामध्ये बीडजवळ ट्रेन आलेली मित्रांनो. एक उत्सुकता आहे अ, बीडमध्ये कधी ट्रेन चालू होणार आहे ते, आणि ट्रेन पाहण्यासाठी या ठिकाणी आसपासचे नवगण राजुरी परिसर असेल किंवा अंधारवाडी असेल, आसपासच्या खेड्याचे लोक या ठिकाणी ट्रेन पाहण्यासाठी ह्या परिसरामध्ये जमा झाले. तर मित्रांनो, खूप जुनं अ, बीडचं स्वप्न असलेलं हे एक बीडचं अ, रेल्वेचं होतं. खूप अ, वर्षापासून आपल्या बीडला खूप वर्षापासून असं अ, ट्रेन मित्रांनो नव्हती. मित्रांनो, आता हे स्वप्न बीडकरांचं अ, स पूर्ण झालं मित्रांनो. आता बीडच्या अवघ्या आठ ते नऊ किलोमीटर अंतरावरती सध्या अ, ट्रेन आलेली आहे मित्रांनो. आणि सध्या पाहू शकतो आपण ही रॅकची ट्रेन आहे मित्रांनो. नक्कीच महिने एक महिन्यामध्ये या ठिकाणी एक ते दीड महिन्यामध्ये लोकल ट्रेन मित्रांनो या परिसरामध्ये धावणार आहे. पाहू शकतो समोर हे इंजिन आहे मित्रांनो.
मित्रांनो, सध्या आपण इंजिनच्या आसपास आलेलो आहे आणि या ठिकाणी पाहू शकतो आपण समोर हे आहे मित्रांनो रेल्वेची कॅबिन आहे. या ठिकाणी पाहू शकतो अशा पद्धतीचे गिअर वगैरे या परिसरामध्ये आहेत. पाहू शकतो मित्रांनो, कारण की मित्रांनो आपण इथे या ठिकाणी मी आता आलेलो आहे आणि या परिसरामध्ये या ट्रेनच्या इंजिनमध्ये आपल्याला येण्यासाठी परमिशन नाही आहे, तरी पण मित्रांनो आपण व्हिडिओ बनवतो. पाहू शकतो समोर अशी ट्रेन आहे मित्रांनो. ही दोन्ही साईडनी पण मित्रांनो म्हणजे तोंड असतंय ट्रेनला. उंच टेकडावरती सध्या ट्रेन उभा आहे आणि समोरच पाहतो हे रेल्वे स्थानकाची बिल्डिंग आहे नवबन राजुरी. मित्रांनो, इथं आतमध्ये जाऊन बघूया आपण काय आहे ते. समोर पाहतोय आपण या ठिकाणी अशा पद्धतीने या ठिकाणी काय आहे मित्रांनो सांगता येणार नाही आपल्याला. या ठिकाणी अशा चेअर्स वगैरे या ठिकाणी बसवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, एक मागे एक, एक बोगीचा डब्बा आहे, ते पण आपण बघूया काय या ठिकाणी पाहू शकतो मित्रांनो, ह्या बोगीमध्ये तरी सध्या काय नाहीये, कारण की याच्यामध्ये खडी असेल किंवा लोह खनिज असेल किंवा दगडी कोळसा असेल तर पहिलं अशा बोगीमध्ये आणलं जायचं मित्रांनो. आता मागे जाऊन बघूया आपण पटरीकडे. पाहू शकतो समोर मित्रांनो सध्या दोन लेयर बाकी आहेत. मित्रांनो, मी सध्या वरी आलेलो आहे, जी बोगी आहे त्याच्या वरी आलेलो मित्रांनो. पाहू शकतो या ठिकाणी अशा ट्रॅक या ठिकाणी आहेत. मित्रांनो, जवळपास अर्धी जी ट्रेन आहे या ठिकाणी पूर्ण खाली झालेली, म्हणजे दोन लेयर एक दोन लेयर जवळपास संपून शेवटचे थोडेसे लेयर बाकी मित्रांनो. एक लेयर आणि वर सात पॅनल बाकी आहे मित्रांनो.
मित्रांनो, मागच्या साईडला आपण जाऊन बघूया. मित्रांनो, आता आम्ही रेल्वेच्या मागच्या साईडला आलोय मित्रांनो. ट्रेनच्या या ठिकाणाहून काय केलं जातं, पटऱ्या खाली घेतल्या जातात मित्रांनो. आणि असे आपण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले होते हे लॉक आहे, असे प्रत्येक लॉक जशी लेअर संपन तसे हे लॉक उघडले जातात. अजून एक लॉक आहे मित्रांनो खाली, ते लॉक शिल्लक आहे सध्या मित्रांनो. त्या ठिकाणी आपण वर जाऊन बघूया मित्रांनो. पाहू शकतो मित्रांनो, एक कशा पद्धतीने एक एक ट्रॅक जे आहे ते खाली घेतले जाते मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पुढच्या दिशेने जाऊया. ह्या रोलरच्या साह्याने अशी खाली ट्रॅक नेली जाते. पाहू शकतो आपण ही कशी पास केली जाते या ठिकाणी. ही ट्रॅक आहे आणि ह्याच्यातून अशा दोन ट्रॅक पास करण्यात आलेले आहेत. पाहू शकतो आपण या ठिकाणी फायनली कशा पद्धतीने ट्रॅक खाली टाकली जाते. आणि मित्रांनो, समोर बघितलं आपण, ह्या पहिल्या जुन्या ट्रॅक आहेत त्याच्या बाजूलाच चिटकून अशा ट्रॅक पडल्या आहेत मित्रांनो. ह्या नवीन ज्या ट्रॅक आहेत अशा पद्धतीने या ठिकाणी टाकण्यात आलेल्या आहेत. पाहू शकतो समोर मित्रांनो, आपण फायनली सध्या या ठिकाणी ट्रॅक पाशी आलेलो आहेत आणि पूर्ण ट्रेनच्या मागच्या साईडला आपण आलेलो आहेत. आणि या ठिकाणी अशा पद्धतीने ट्रॅक टाकण्यात आलेले आहेत. मित्रांनो, हे समोरचं जे गाव दिसते हे नवगण राजुरी गाव आहे मित्रांनो.
मित्रांनो, आपण आत्ता बघितलं, मी तुम्हाला ट्रेन दाखवली ते कशा पद्धतीने या ठिकाणी ट्रॅक खाली केले जातात. आणि नवगण राजुरी रेल्वे स्थानकावरती सध्या अ, जी ट्रॅक घेऊन आलेली ही ट्रेन समोरची आहे. सध्या नवगण राजुरी रेल्वे स्थानकावरती सध्या उभा आहे. मित्रांनो मित्रांनो असेच नवनवीन आपल्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. आणि ही ट्रेन मित्रांनो, उद्या उद्या म्हणजे सोळा तारखेला ही ट्रेन अ, काकडी हिऱ्याच्या दिशेने पुढे जाणार आहे मित्रांनो. आज जे पुढचं काम आहे ते पूर्ण आज कंप्लीट होणार आहे मित्रांनो.